मुखी राम विश्राम तेथेची आहे, सदानंद आनंद सेओनी पाहे. तया वीण तो क्षीण संदेहकारी, निजधाम हे नाम शोकापहारी. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामास भारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. बहु चांगले नाम या राघवाचे, अति साजिरे स्वल्प सोपे फुकाचे. करी मूळ निर्मूळ घेता भवाचे, जीवा मानवा हेची कैवल्य साचे. जनी भोजनी नाम वाचे वदावे, अति आदरे गद्य घोषे म्हणावे. हरिचिंतने अन्न सेवित जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. नये रामवाणी तया थोर हानी, जनी व्यर्थ प्राणी तया नाम कोणी. हरिनाम हे वेदशास्त्री पुराणी, बहु आगळे बोलिली व्यासवाणी.